हो, एकशे सत्तावीस
एकशे सत्तावीसवी जयंती चालू आहे. खूप मजेत. पण त्यांचा जन्म अठराशे सत्त्या अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव साली वंजनगाव येथे त्यांचा जन्म झाला.
अठ्ठ्याण्णव साली
भेट.
मध्ये रमाबाई यांची अ, खूप आनंदाने जयंती साजरी करण्यात आलेली आहे. अ, तरी सगळे जनता लोक आनंदाने हे.
कांबळे, कापसी बुद्रुक, अ, पोलीस पाटील पदावर आहे. आज आपण या कापसी गावामध्ये माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. अ, त्यानिमित्ताने या ठिकाणी एक रॅलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या रॅलीमध्ये मी सुद्धा सहभागी आहे. अ, माता रमाबाई यांची जयंती दरवर्षीप्रमाणे आम्ही जवळपास आठ दहा वर्षापासून अ, कापसी बुद्रुक या गावामध्ये गावातील प्रमुख रस्त्याने अ, वाजवत अ, किंवा मिरवणूक वगैरे अशा पद्धतीने काढत, पहिले या पद्धतीने रॅली वगैरे काढत होतो कॅन्डल्स वगैरे घेऊन. पण यावर्षी थोडासा आमच्या बांधवांनी, महिलांच्या सहकार्यामुळे थोडासा बदल करून आम्ही या ठिकाणी जल्लोषमध्ये अ, माता रमाबाईंच्या जयंतीची मिरवणूक आम्ही काढत आहोत. तर माता रमाईचं जर अ, गुणग गौरव सांगायचं जर झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धांगिनी अ, या निमित्ताने बाबासाहेबांच्या प्रत्येक जीवनामध्ये त्यांच्या शिक्षणापासून त्यांच्या अ, बॅरिस्टर पदापर्यंत माता रमाबाईंनी अ, खूप वेळ अपष्ट करून अ, त्या ठिकाणी माता रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सहकार्य केलं. त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या भारताचे कायदेमंत्री होऊ शकले आणि संविधानाचे शिल्पकार होऊ शकले. त्यामध्ये माता रमाबाईंचा सिंहाचा वाटा होता आणि त्यांचा एक आदर किंवा त्यांचे आमच्या अ, मुलाबाळांसाठी जीवनामध्ये आदर स्तंभ राहावं म्हणून या ठिकाणी माता रमाबाईची जयंती मोठ्या उत्साहाने कापसी बुद्रुक या ठिकाणी साजरी केलं करत आहोत.
बौद्ध महासभेचा तालुका अध्यक्ष आणि या ठिकाणी आम्ही सर्वांना सांगू इच्छितो, पण मौजे कापसी बुद्रुक येथे पंचशील बुद्धविहार या ठिकाणी अतिशय माता रमाई, त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती एकशे सत्तावीसवी जयंती अतिशय उत्साह साजरी होत आहे. आणि यांना सर्वांचं एकच कारण आहे की सर्वांना यामधून कळालं पाहिजे की माता रमाई काय होत्या, त्यांच्या त्यागाचं प्रतीक म्हणून या ठिकाणी त्यांच्या जेही काही जीवन कार्याचा जे उल्लेख आहे तो छोट्या छोट्या मुलीसुद्धा या ठिकाणी भाषणाचा कार्यक्रम मिरवणूक विसर्जित झाल्याच्या नंतर पंचशील बुद्ध विहार कापसी बुद्रुक येथे संपन्न होत आहे. आणि मी हे गावकऱ्यांना तमाम गावातील जनता जी आहे, नागरिक सर्व सर्व जाती धर्माचे एकोप्याने राहत असून प्रत्येक जाती धर्मातील लोकांनी या जयंतीला सहकार्य करतात आणि चांगल्या प्रकारे कोणताही आपल्या इथे अनुचित प्रकार घडत नाही. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी महापुरुषांची जयंती साजरी होते. आणि या जयंती साजरी करण्याचा उद्देश एकच आहे की महिलांना त्यापासून त्याचा विचार, अनुभव, कार्याची अनुभूती व्हावी आणि स्वतःचा विकास, गावचा विकास व्हावा या अनुषंगाने हे जयंतीचं आयोजन करण्यात येते. आणि सर्व जयंतीचे आयोजन हे आमचे पंचशील नवयुवक मित्रमंडळ करत असते, तेव्हा मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि याच्याहूनही चांगल्या प्रकारे जयंती कशी होईल याच्याकडे आमचं लक्ष असेल. आणि सर्वांनी माता भगिनी, बालक बालिका, निमंत्रित पाहुणे मंडळ हे सर्वजण बाहेरून गावाहून येऊन हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे साजरा करतात. त्यांचं सहकार्य आम्हाला लाभते. यापुढे असंच सहकार्य लाभावं आणि आंबेडकरांचा वारसा पुढे चालत असंच राहावा हीच सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय.